नमस्कार मित्रांनो, TECHNO ATHARWA या YouTube चॅनलवर आपलं स्वागत. मित्रांनो, संजय गांधी निराधार योजनेसंदर्भातील नवीन GR आलेला आहे आणि हा GR म्हणजे आपल्यासाठी खुश खबर आहे, आनंदाची बातमी आहे आणि आता आपली प्रतीक्षा संपलेली आहे. आपल्या खात्यावर आता हे पेन्शन लगेच वितरित होणार आहे. तर त्या संदर्भातला हा महत्त्वाचा GR आहे. तर या GR नुसार पैसे कधी वितरित होणार आहे तर याची संपूर्ण माहिती या GR मध्ये देण्यात आलेली आहे. त्यामुळे हा व्हिडिओ आपल्यासाठी अतिशय महत्त्वाचा आहे. तर बघूया मित्रांनो, GR मध्ये नेमकं काय म्हटलेलं आहे ते. तर बघा मित्रांनो, संजय गांधी निराधार अनुदान योजनेतील अनुसूचित जमातीच्या लाभार्थ्यांसाठी सन 2024-25 या आर्थिक वर्षाकरता अनुदानाचे वितरण. म्हणजे संजय गांधी निराधार योजनेचे जे काही लाभार्थी आहे तर त्यांच्या अनुदानाचे वितरण करण्याबाबतचा हा GR आलेला आहे. त्यामुळे आपल्यासाठी हा GR अतिशय महत्त्वाचा आहे आणि आता पैसे जमा होण्यास कोणतीही अडचण निर्माण होणार नाही. तर बघा मित्रांनो, या ठिकाणी हा जो GR काढलेला आहे सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभागाने काढलेला आहे आणि 10 डिसेंबर म्हणजे नुकताच हा GR publish झालेला आहे. तर या GR मध्ये नेमकं काय म्हटलेलं आहे आणि आपले पैसे कधी वितरित होणार आहे तर याची संपूर्ण माहिती दिलेली आहे. पूर्ण GR आपण वाचत बसणार नाही. काही महत्त्वाच्या आणि ठळक बातम्या ज्या की आपल्यासाठी महत्त्वाच्या आहेत तर त्याच बाबी आपण या ठिकाणी बघणार आहोत. यासाठी आता आपण खाली जाऊया. तर बघा मित्रांनो, या ठिकाणी काय म्हटलेलं आहे, सन 2024-25 या आर्थिक वर्षामध्ये अनुसूचित जमातीच्या लाभार्थ्याकरता संजय गांधी निराधार अनुदान योजनेच्या अंमलबजावणीसाठी 300 कोटी रुपयाची अर्थसंकल्पीय तरतूद करण्यात आली आहे. त्या अनुषंगाने अनुसूचित लाभार्थ्याकरता संजय गांधी निराधार अनुदान योजनेसाठी रक्कम 195,28,44,500 इतका निधी क्रमांक 5 येथील शासन निर्णयान्वये सर्व जिल्हाधिकारी यांना वितरित करण्यात आलेला आहे. 2024-25 साठी संजय गांधी निराधार योजनेसाठी जवळपास 300 कोटीचा निधी हा निधीची तरतूद या ठिकाणी करण्यात आलेली आहे आणि त्यानुसार संजय गांधी निराधार योजनेचे जे काही लाभार्थी आहे तर त्यांच्या खात्यावर पैसे जमा करण्यासाठी या ठिकाणी 195 कोटी 28 लाख रुपयाचा निधी सर्व जिल्हाधिकाऱ्याकडे वितरित करण्यात आलेला आहे या GR नुसार. त्यामुळे हा GR आपल्यासाठी महत्त्वाचा आहे. त्यानंतर बघा पुढे की आता माहे ऑक्टोबर आणि नोव्हेंबर 2024 या कालावधीच्या खर्चासाठी 46,82,12,689 इतका निधी शासन निर्णयान्वये सोबतच्या विवरणपत्रामध्ये वितरित करण्यास शासनाद्वारे मान्यता देत आहे. तर या ठिकाणी म्हटलेलं आहे की जे काही ऑक्टोबर आणि नोव्हेंबरचं जे काही पेन्शन आहे लाभार्थ्यांचं, तर ते पेन्शन अदा करण्यासाठी, ते पेन्शन लाभार्थ्यांच्या खात्यावर जमा करण्यासाठी 46 कोटी 82 लाख रुपयाचा निधी लगेच वितरित करण्यात आलेला आहे. तर मित्रांनो, बऱ्याच लाभार्थ्यांना सप्टेंबर पर्यंतचे पैसे मिळालेले आहे आणि ऑक्टोबर आणि नोव्हेंबर या 2 महिन्याचे पैसे मिळालेले नव्हते. म्हणून आता बऱ्याच ठिकाणी काय झालेलं आहे की ही जी रक्कम आहे ऑक्टोबर आणि नोव्हेंबरची, तर ती वितरित करण्यासाठी जवळपास 46 कोटी 82 लाख रुपयाचा निधी जिल्हाधिकाऱ्याकडे या GR नुसार वितरित करण्यात आलेला आहे. तर मित्रांनो, याच्या अगोदर जर आपल्या खात्यावर ऑक्टोबरच्या अगोदरची जर रक्कम जमा झालेली नसेल तर कृपया या ठिकाणी कॉमेंट्स करा आणि कळू द्या सगळ्यांना की आपल्या खात्यावर अजून मागील पैसे सुद्धा जमा झालेले नाही. तर आता ऑक्टोबर आणि नोव्हेंबरचे पैसे या GR नुसार लगेच आपल्या खात्यावर वितरित होणार आहे. तर बघा पुढे काय म्हटलेलं आहे. त्यानंतर मित्रांनो, पुढचा जो काही पॅरेग्राफ आहे तर तो आपल्यासाठी अतिशय महत्त्वाचा आहे, तर तो एकदा बघूया आपण. त्यासाठी स्क्रॉल करून खाली जाऊया आपण आणि बघा आता यामध्ये काय म्हटलेलं आहे ते. संजय गांधी निराधार अनुदान योजना व श्रावण बाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन योजना या योजनेतील लाभार्थ्यांना अर्थसहाय्याचे वितरण DBT प्रणालीद्वारे करण्याचा शासनाने निर्णय घेतलेला आहे. परंतु सदर योजनेतील लाभार्थ्याची माहिती तालुका जिल्हाधिकारी कार्यालयाकडून भरण्याची कार्यवाही सुरू असल्याने सदर योजनेतील लाभार्थ्यांना अर्थसहाय्य मिळण्यास विलंब होऊ नये म्हणून नोव्हेंबर 2024 पर्यंतचे अर्थसहाय्याचे वितरण अर्थसंकल्पीय वितरण बीम्स प्रणालीद्वारे करण्यात येत आहे. तर मित्रांनो, आपल्याला माहित आहे की माजी मुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे यांनी निवडणुकीच्या अगोदर एक निर्णय घेतलेला होता संजय गांधी निराधार योजनेबाबतचा, की संजय गांधी निराधार योजनेचे जे काही लाभार्थी आहेत तर त्यांच्या खात्यावर DBT प्रणालीद्वारेच इथून पुढे वितरण केले जाईल. परंतु अजूनपर्यंत अनेक जिल्हाधिकारी कार्यालय असेल आणि तहसील कार्यालय असेल तर त्यांच्या मार्फत DBT पोर्टलवर लाभार्थ्यांची अधिकृत माहिती भरण्यात आलेली नसल्यामुळे अजून या प्रणालीमध्ये प्रॉब्लेम क्रिएट झालेला आहे. म्हणून तातडीनं लाभार्थ्यांचे पैसे जमा करण्यासाठी मागील जी काही बीम्स प्रणाली आहे तर त्यामार्फतच ऑक्टोबर आणि नोव्हेंबर 2024 पर्यंतचे सगळे लाभ लाभार्थ्यांच्या खात्यावर देण्यात येणार आहे. म्हणजे आता तहसील मार्फत डायरेक्ट आपल्या खात्यावर हे पैसे जमा होणार आहे. मागे जसे जमा होत होते तसेच या बीम्स प्रणालीद्वारे जमा होणार आहे. त्यानंतर म्हणजे या ठिकाणी आपल्याला दिसून येईल की ऑक्टोबर आणि नोव्हेंबरचे हे जे काही 3000 रुपये आहे तर ते आपल्याला तहसील कार्यालयामध्येच आपल्या खात्यावर हे पैसे जमा होणार आहे.
आणि पुढे काय म्हटलेलं आहे मित्रांनो ते बघूया आपण. बघा, परंतु योजनेतील लाभार्थ्यांना माहे डिसेंबर 2024 पासून अर्थसहाय्याचे वितरण DBT पोर्टलद्वारेच करण्यात येणार असल्याने सर्व जिल्हाधिकारी कार्यालयांनी योजनेतील लाभार्थ्याची माहिती प्राधान्याने DBT पोर्टलवर भरण्याची दक्षता घ्यावी. परंतु डिसेंबर 2024 पासूनचं जे काही पेन्शन आहे किंवा लाभ आहे तर ते मात्र DBT प्रणालीद्वारेच वितरित करण्यात येईल. तर यासाठी जे काही जिल्हाधिकारी आहे आणि तहसील कार्यालय आहे त्यांनी लाभार्थ्यांची जी काही माहिती आहे तर ती DBT पोर्टलवरच भरण्याची दक्षता घ्यावी असं सुद्धा या GR मध्ये म्हटलेलं आहे. त्यामुळे मित्रांनो अगोदरचे जे काही पैसे होते ते तहसील मार्फत आपल्याला मिळत होते, मात्र आता इथून पुढे DBT मार्फत हे पैसे आपल्याला डिसेंबर पासूनचा जो काही हप्ता आहे तो मिळणार आहे. आणि मित्रांनो DBT पोर्टलद्वारे हे पैसे आपल्या खात्यावर जमा होण्याचं एक महत्वाचं आणि चांगली गोष्ट यासाठी आहे की माजी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी विधानसभेच्या निवडणुकीच्या अगोदर एक स्टेटमेंट दिलेलं होतं आणि त्यानुसार GR पण आलेला होता की संजय गांधी निराधार योजनेचे जे काही लाभार्थी आहेत तर त्यांचे जे काही पैशाचं वितरण आहे इथून पुढे DBT मार्फत होईल आणि या लाभार्थ्यांना दर महिन्याच्या 5 तारखेला पैसे वितरित केले जातील. त्यामुळे DBT प्रणालीद्वारे काय होणार आहे मित्रांनो की आपल्याला दर महिन्याच्या 5 तारखेला आपल्या खात्यावर हे पैसे जमा होतील, त्यामध्ये कोणताही विलंब होणार नाही. त्यामुळे ही सुद्धा एक आपल्यासाठी आनंदाची बातमी आहे की डिसेंबर 2024 पासून म्हणजे आता डिसेंबरचा जो काही हप्ता आहे तर तो हप्ता मात्र आपल्याला DBT प्रणालीद्वारेच आपल्या खात्यावर जमा होणार आहे. तत्पूर्वी आता लगेच 1 ते 2 दिवसामध्ये जे काही ऑक्टोबर आणि नोव्हेंबरचे जे काही पैसे आहे रुपये 3000 तर हे मात्र आपल्या खात्यावर येत्या 1 ते 2 दिवसामध्ये जमा होणार आहे. आणि याची तरतूदही आपल्याला माहिती आहे की ही तरतूद केलेली आहे आणि हे पैसे आता लगेच आपल्या खात्यावर जमा होणार आहे. तर आणि मित्रांनो अशा प्रकारचा हा GR आहे आणि या GR नुसार ज्या काही अडचणी होत्या त्या आता संपलेल्या आहे आणि लाभार्थ्यांच्या खात्यावर आता लगेच येत्या 1 ते 2 दिवसामध्ये ऑक्टोबर आणि नोव्हेंबरचे जे काही पैसे आहे तर ते पैसे जमा होणार आहे. त्यामुळे मित्रांनो आता चिंता करू नका, काळजी करू नका. मला माहित आहे की अनेक दिवसापासून आपण आर्थिक वंचनेमध्ये आहे, आपण अडचणीमध्ये जीवन जगत आहे, परंतु आता हा GR आल्यामुळे आपल्या अडचणी सगळ्या सुटणार आहे आणि हे पैसे लगेच आपल्या खात्यावर जमा होणार आहे. त्यामुळे मित्रांनो जर आपणास हा व्हिडिओ आवडला असेल तर कृपया या व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाभार्थ्यांपर्यंत सुद्धा शेअर करा. धन्यवाद.